राजकारण शब्दाला जसा कपट कारस्थानाचा दुर्गंध येऊ लागलाय, तसंच सासुरवास शब्दाचं झालंय. सासू सासऱ्यांचा, नणंद जावांचा भयानक छळवाद म्हणजे सासुरवास असा लेप या बिचाऱ्या शब्दाला कधीचा लागलाय. एकेकाळी जाच करणाऱ्या त्याच सासूच्या तालमीत एक कोवळी पोर छान धट्टी कट्टी गृहिणी व्हायची. अक्षरी अडाणीपणामुळे तिच्या सांगण्यात काटेसुरे असतील, पण व्यवहारातलं भेदक सत्य त्या सासवा सांगायच्या. मुळमुळ रडत कुडत केव्हा तरी आयुष्याची प्रखर ऊन झेलायला तोलायला सासू शिकवायची. पूर्वी पालक जर शाळेत येऊन सांगायचे, सर चांगली शिक्षा करा, आमचं काही म्हणणं असणार नाही. छडी लागेच्या तालावर जगण्यातली नको ती पुट्ट छाटली जायची. आता जरा लाग रागवलं की पालक येतात, म्हणतात, हळवी आहे माझी बेबी, तिला रागवू नका. शिक्षक पुन्हा बेबीच्या वाट्याला जात नाहीत. त्याचप्रमाणे सासूचं जरासंही समजावणं सहन न झालेली क्रांतिकारक सून सासूरवास सासूरवास म्हणून बंडाचं असं काही रण शिंग फुंकते की संसाराच्या कोचिंग क्लासमधून एकदम तिला किंवा सासूला हाकललं जातं. काही अपवाद सोडा नियमासाठी. आज हजारो घरातले प्रश्न सासूचा कोचिंग क्लास नसल्यानेही निर्माण झाले आहेत. केवळ शालेय पुस्तकांच्या झापड्यामध्ये बंदिस्त असणारी मुलगी बावीशी तेवीशीला खाडकन जीवनाच्या रणांगणात उतरते. आधी आईकडे आयुष्याचा आयुष्य शिकण्याचा प्रश्न नसतो. आधी आईकडे आयुष्य शिकण्याचा प्रश्नच नस नव्हता, कारण दुपारी कॉलेज, नंतर क्लास, मग शॉर्ट हँड, दमून आले लगेच जेवण, टी व्ही, झोप असं आईशी संवाद वा निरीक्षण होऊ न शकणारं वेळापत्रक. त्यात लग्नानंतर एकदम निर्णायक भूमिकेत प्रवेश. आपल्या हातूनही काही चुका घडतात हे आईकडून स्पष्ट ऐकण्याची सवयच नसल्याने दुसऱ्या कुणी त्या सांगितलं की लगेच तो सासूरवास. पुरुषांचंही तेच. पुस्तकी काचबंद आयुष्य संपतं न संपतं तोच त्या गायडी पर्यावरणातून एकदम कुटुंबाचा भार पेलण्यासाठी रावसाहेब सज्ज. मोठा फरक एकच, तो असतो स्वतःच्याच घरात. त्यात लग्नाची नवाळ वर्ष. बायको म्हणजे सर्वस्व वाटण्याच्या या काळात आई आपल्या बायकोमधील उणिवा काढते म्हणजे काय? कालपर्यंत प्रेमळ असणारी माऊली एवढी बदलली कशी? असा संभ्रम इतके दिवस निश्चित जगणाऱ्या त्या तरुणाला होतो. लग्न म्हणजे फक्त नैनिताल कुलू मनालीची खास न्यू कपल टूलच टूर नसते हे बेट्याला सहा सात महिन्यातच कळतं. आता मित्रांकडे वाटेल तेव्हा वेळ काढता येत नाही. गोखले रोडच्या नाक्यावर मध्येच मोबाईल वाजतो. तुम्ही आल्याशिवाय जेवणार नाही. मी एकूण का? फोन कट होतो.
तो फोनकडे बघत राहतो. कटकटच आहे. आता दोन दिवस मित्रांबरोबर गेलो वीकेंडला नेरूळ माथेरानला, हे सारं संपलं हे त्याला कळतं अन फटकून झालं की येताना अर्धा किलो भेंडी आणा, हो जरा जिरा पावडरही. या निरोपाची सवय करावी लागते. बेडरूमचा दरवाजा लावल्यानंतर तासभर हुंदके, आईचे दिवसभराचे टोमणे इत्यादी ऐकण्याची. कॉलेजमध्ये पुस्तकांतून नोकरीतून न शिकता आलेली सहनशक्ती ही एक औरच मजा चाखावी लागते. चार गोष्टी समजूतदारपणे कधी जरा जरबेनं मुलांना, बायकोला आणि सुनेला सांगणारे कर्तबगार सासले सासरे असले तर ठीक, नाहीतर प्रत्येकाच्या मनात फसलो तर नाही हे लग्न करून ही भावना मूळ धरू लागते. लवकरच याला घरफुटीची फळं येतात. जगातल्या सगळ्या सासवांची संघटना असावी आणि त्या सर्व गुप्त मीटिंग घे मीटिंग घेऊन सुनांना कसं छळायचं याचं प्लॅनिंग करीत असावेत असं संशय नव्या सुनेचं मन पोखरू लागतं. मग सासू हटाव अशी तरी मोहीम सुरू होते आणि ही अवज्ञा करणारी तोंडाळ सून नकोच अशी सून हटाव मोहीम तरी सुरू होते. परिणामी एकच अनुभव समृद्ध व्यक्तिमत्वाच्या छायेतून एक उमलती सून मुलगा बाहेर पडतात आणि मग घराची होते एक धर्मशाळा. हल्ली अशा हेकटपणामुळे दूर गेलेल्या नव्या नवरा बायकोच्या धर्मशाळा जागोजागी दिसतील. सगळं असून खाता येत नाही अशा पैशाच्या प्रचंड आवाकीनं आलेला बिनडोक माजोरीपणा. वर्षभरात झालेलं बाळ, सासू अन सून तिसरीकडेच वाढते. आठवडाभर अंथरुणाच्या घड्या झटकायला दोघांना वेळ नाही. किल्ली स्वतःच लावून दरवाजा उघडणारी मोलकरीण लाद्या पुसायचं नाटक करून जाते. स्वयंपाकाचा ओठा म्हणजे किराणा दुकान. तिथंच मीठ, तिथंच झाकण सरसवलेली तेलाची बरणी, तिखट हळदीचं पंचपाळ तिथंच. भेंडी कापून त्याचे देठ कोपऱ्यात सरसावून ठेवलेत. कांद्याची साल अजून डस्टबिनमध्ये टाकायचीत. उडत उडत गेलेली असतील केवढीच तेवढीच. साड्यांच्या घड्या तशाच, ओल्या टॉवेलचा बोळा तसाच वाळून कुळकुळीत झालेला. उद्या तोच घ्यायचा. सकाळी धावपळीत लावलेला कुकर. उरला असेल भात तर गरम करायचा, नाहीतर आहेच हॉटेल शिवप्रसाद. वेगळा संसार, केवळ सासूची किटकिट नको म्हणून केवढा त्याग. प्रत्येकाच्या हेकटपणापायी एकाच कुटुंबाच्या दोन धर्मशाळा. इकडे वेगळे पडलेले सासू सासरे तरी सुखात असतात का? तोंडाळ सुनेची न बायकोचा गुलाम झालेल्या मुलाची पिढा गेली एकदाची बाहेर असं म्हणणारे वेगळे झालेले किंवा केलेले. आर्थिकदृष्ट्या मजबूत असल्याचा अहंकार असणारे सासू सासरे तरी आनंदात आपल्या एकाएकी संसाराचा आनंद घेत असतात का?
भांड्याला भांडं लागून नव्हे, आपटून पोचा पडलेली ही चारही भांडी दोन चार महिन्यातच वेगळेपणानं आलेल्या गैरसोययुक्त एकटेपणाला चांगलीच वैतागलेली असतात. पण सांगणार का कुणाला? वेगवेगळ्या खिडकीत टिपं गाळत असतात. सासूबाईंना वाटतं नातवाला पाहावं, त्याला अंगाखांद्यावर खेळवावं, पण अहंकार आड येतो. सांधे दुखतायत मुलाला म्हटलं म्हटलं असतं, घेऊन जा रे दवाखान्यात, पण आता झुकायचं कसं? पण आता त्यांची खोली रिकामी दिसते, फक्त दोघंच घरात. भातुकलीचा खेळ, बुडकुल्यात भात, तेवढंच वरण. कोणी येत नाही, जात नाही, फोन बिन बंद. मध्ये मुलीचा येतो, काय गाई तुझी ही दशा? दहा पंधरा सुस्कारे, पुन्हा टळटळीत दुपार. एक नांदलं असतं, किलबिललं असतं असं गोजीरवाणे घर सर्वांच्या हेटळपणामुळे, अधूर दृष्टीमुळे तुटतं. झळ सर्वांनाच बसते. मग सांधायचा प्रयत्न सुनेने केला की आता पोरगा आजारी पडल्यावर आली ना घासत पायाशी, तेव्हा केवढी मिजास, आता का जात नाही आईकडे? अशा उद्गाराने पुन्हा तरवारीचा नवा पटका, पुन्हा एकरूप व्हायचा काळ दूर. किंवा सासू सासरे आले मायेने की ते आले नातवासाठी, माझं कुठं कौतुक, बघू ना अंथरुणावर पडले कायमचे की कोण येतं दुखणं खुपणं काढायला. हां मी जाते ठेंगा. मग बोलावा म्हणावं त्या चिचुंद्रीला, दुपारी सारखा फोन करून कान भरत असते तिला. छान होऊ शकले असता अशा दोन मैत्रिणी शत्रू होऊन उभ्या ठाकतात. एक नवखी मुलगी, जीवनाचा कुठलाही अनुभव नसलेली, आपल्या मुलाची बायको म्हणून तिचं घर सोडून आपल्या घरात आली तेव्हा ती चुकणार, धडपडणार, अनु अनु अनुभविणी अनुभवी न असल्याने किंवा अनअनुभवी असल्याने कधी नको ते बोलणार. हे स्वीकारून लग्ना लग्नाचा व्यवहार नात्यात गुंफणारी सासू क्वचित कुठे असेलही. किंवा खरंच आपल्या आईनं संसार कसा करायचा हे आपल्याला बार आपल्याला शिकवलंच नाही. आपला वेळ फक्त पदव्या मिळव मिळवण्यात गेला. जेवणाचा अंदाज, घरची आवरावर, रीतीभाती, नोकरी, घर, कसरत, बाळाची आई होतानाच्या कळा, आई झाल्यानंतरची प्रगल्भ जबाबदारी, अनेक गोष्टी आपल्याला शिकायला हव्यात. आता फुलपंखी कॉलेज लाईफ दूर गेले, थोडं मोठं व्हायला हवं असं आत्मचिंतन करणाऱ्या काही युवती असतीलही कदाचित. कुणी कुणाला नमवलं हा आनंद घरात कोणालाच सुख देत नाही. दूर गेल्यावर एकमेकांसाठी उसासता उसासच असणारी ही नाती जवळ आल्यावर मात्र डोळे कसे वटाळतात हे न सुटणारं कोड आहे. अगदी टोकाचा छळ, हुंडाबळी, मारहाण करणारं सासर मिळणं हे दुर्दैवच.
पण खरंच अशी संख्या किती? आज मध्यम वर्गात सासू सासऱ्यांचीही शिकलेली पिढी आहे. वाचन करणारी, रसिकतेने जीवनाकडे पाहणारी, आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याने जगाचा प्रवास करू इच्छिणारी अशी पिढी आहे. तिथे एवढा अनियमित अत्याचार आजच्या सुनांवर सासवा करीत असतील असं वाटत नाही. पण नव्या मुलांची, सुनांची इतरांचं काही ऐकून घेण्याची सहनशक्ती फार संपलेली आहे. आई बाबाही रागवत असतं, इथंही नवे आई बाबा. मुलगीही रुसत असेल, ही नवी मुलगी. मला हे माहिती आहे की वाचताना जे पटतंय ते वागताना निसटणार आहे. आलात मोठे शहाणे, घरी येऊन बघा आमची महामाया, असे दोन्हीकडून फटके बसणार आहेत. तर काही जण याआधीच नात्याचं एक सुस सुसंवादी संगोपन आम्ही केलंय असेही म्हणतील. काही असो, तुझ्या वाचून कर मिळण्याचं हे गूढ मधून नातं आहे. एकमेकांच्या आधाराची, मैत्रीची गरज एकमेकांना असते. ती सर्वांनीच त्यावेळी अह दूर अहर दूर ठेवून पूर्ण केली की रुसव्या फुगव्यांसहित ताटातुटीचं गालबोट लागत नाही. अशा सर्व घरांनी पुनर्विचार करावा म्हणून तर हा आटापिटा. अरे ज्या मुलगी का तुमची कुठे असते असं रस्त्यात कुणी विचारल्यावर मुलगीच पण सून म्हणून आली हो असं अभिमानानं सांगताना तुम्हाला बघायचंय. अपेक्षा जास्त असतील पण बाळगायला काय हरकत आहे.